नमस्कार, आत्ताची चक्रीवादळ संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ही बातमी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. या महिन्यात बंगालच्या उपसागरात तीव्र चक्रीवादळ निर्माण होण्याची शक्यता. मुंबईसह महाराष्ट्र, ओडिसा आणि गुजरातमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज. हवामान विभागाकडून नुकताच मान्सूनच्या आगमनाची तारीख जाहीर करण्यात आली. आता या महिन्यासाठी चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला आहे. अहवालानुसार गुरुवार 23 मे पर्यंत बंगालच्या उपसागरात एक तीव्र चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे. चक्रीवादळ 23 ते 26 मे दरम्यान ओडिसा, गुजरात आणि महाराष्ट्राला प्रभावित करेल. चक्रीवादळाचा इशारा लक्षात घेता मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वरील तीन राज्य, विशेषतः गुजरात आणि मुंबईसाठी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सध्या जोर धरत असलेले चक्रीवादळ पश्चिमेकडे सरकण्यापूर्वी पूर्वेकडील किनारपट्टीवर धडकेल, ज्यामुळे देशाच्या विस्तृत भागावर परिणाम होईल. भारतीय हवामानशास्त्र विभागाने अद्याप या चक्रीवादळाबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. दुसरीकडे हवामान अंदाजानुसार आजही महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा कायम ठेवण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.